आता होमस्टेला प्राधान्य मिळणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसची वाहतूक आणखी सुरक्षित होणार आहे. रतन टाटांच्या आवडत्या कंपनीला सर्वात मोठा तोटा झालाय. पालिकेतील गहाळ फाईल्सची चौकशी होणार आहे. पाकिस्ताननं नवी युक्ती आखली आहे. पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी ठरलाय. करण जोहर, एल्विश यादव यांच्यात वाद झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीन फेब्रुवारी, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे होम स्टेसाठीची. होम स्टेसाठी मुद्राच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देण्याच्या केंद्रीय अर्थसंकल्पातल्या निर्णयाचं पर्यटन क्षेत्रातनं स्वागत करण्यात येत आहे. या निर्णयातनं स्थानिक अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन मिळेल, तसंच रोजगाराच्या संधी निर्माण होतील असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शनिवारी मांडलेल्या अर्थसंकल्पामध्ये पर्यटन क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचं सूतोवाच केलं होतं. यामध्ये ग्रामीण आणि निमशहरी भागातल्या मोठ्या हॉटेल्स व पर्यटन व्यवसायांना सहाय्य करण्याचा प्रयत्न आहे. यामध्ये होमस्टेसाठी कर्ज उपलब्ध करून देण्याच्या निर्णयाचाही समावेश आहे. पर्यटनामध्ये होमस्टे लोकप्रिय होत आहे. विशेषतः नव्यानं विकसित होत असलेल्या पर्यटन स्थळांवर पर्यटकांकडूनच या पर्यायाला प्राधान्य देण्यात येत आहे. त्यामुळे होमस्टे सुविधांचा विस्तार करण्याचा विचार करणाऱ्या व्यावसायिकांना आर्थिक सहाय्य मिळणार आहे. या निर्णयाचं स्वागत करताना हॉटेल्स व रेस्टॉरंट असोसिएशनच्या महासंघाचे अध्यक्ष के श्याम राजू म्हणाले की या निर्णयामुळे नव्यानं व्यवसाय सुरू करणाऱ्यांना चांगली संधी मिळणार आहे. तसंच व्यवसायाला विस्तार करण्याची इच्छा असणाऱ्यांना सुद्धा प्रोत्साहन मिळणार आहे. यातून अधिकाधिक रोजगार निर्माण करता येईल. छोट्या व्यावसायिकांसाठी वित्तपुरवठा हे कायमच आव्हानात्मक राहिलेलं आहे. किमान कागदपत्र आणि कमी व्याजदरानं कर्ज मिळालं तर या क्षेत्रामध्ये नव्यानं प्रवेश करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळू शकेल. मात्र पर्यटन क्षेत्राची वाढ होण्यासाठी सरकारकडनं योग्य मार्केटिंग आणि पायाभूत सुविधांचं पाठबळ मिळत राहणं गरजेचं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात मुंबई पुणे एक्सप्रेसवेची. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील वाहतूक आणखी सुरक्षित आणि गतिमान होणार आहे. एक्सप्रेसवेची देखभाल दुरुस्ती वेळेवर व्हावी, तसंच आधुनिक टोल व्यवस्था सक्षमपणे राबवली जावी, टोल संचालन योग्य रीतीनं व्हावं म्हणून एम एस आर डी सीनं स्वतंत्र अभियंत्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतलाय. टोल ऑपरेटर ट्रान्सफर या मॉडेलनुसार खाजगी कंपनीला हे काम दिलं जाणार आहे. त्यासाठी टेंडर मागवण्यात आलेलं आहे. यावरनं M M R D C आणि सरकार एक्सप्रेसवेवरल्या सुरक्षेच्या दृष्टीनं गंभीर असल्याचं स्पष्ट होत आहे. मुंबई पुणे हा देशातला सर्वात वर्दळीचा एक्सप्रेसवे आहे.
त्यामुळे वाहनधारकांची गैरसोय होऊ नये म्हणून एक्सप्रेस वे सुरक्षित ठेवण्याबरोबरच पुलांचं स्ट्रक्चर, महामार्गावर येण्यासाठी असलेले जोडमार्ग, महामार्गावरले क्रॉस ओव्हर ब्रिजची देखभाल करणं, महामार्गावरील चिन्ह, मार्गदर्शक सूचना आदी प्रकारची कामं संबंधित कंत्राटदार कंपनीला करावी लागणार आहेत. त्यामुळे आता यासाठी कोणत्या कंपन्या पुढे येत आहेत याकडे सर्वच वाहनधारकांचं लक्ष लागलेलं आहे. महामार्ग जेवढा सुस्थितीत राहणार आहे तेवढा वाहनधारकांचा प्रवास सुरक्षित होणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वे बरोबरच निगडी शिळफाटा या मार्गावर सुद्धा टोलचं संचालन आणि देखभालही संबंधित कंपनीला पाहावं लागणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूया तर रतन टाटांच्या आवडत्या कंपनीबाबत. अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी जाहीर झाला. शेअर बाजारनं आपली परंपरा मोडून शेअर बाजार खुला केला, पण काही उपयोग झाला नाही. शेअर बाजार पूर्णपणे बंद झाला, पण सहा ट्रेडिंग दिवसात देशातल्या टॉप टेन कंपन्यांपैकी सात कंपन्यांनी प्रचंड नफा कमवलाय. सात कंपन्यांच्या एकत्रित मार्केट कॅपमध्ये मोठी वाढ झाली आहे. देशातल्या सर्वात मोठ्या F M C G company Hindustan युनिलिव्हरला सर्वाधिक फायदा झालेला आहे. याचवेळी रिलायन्स इंडस्ट्रीजच्या मार्केट कॅपमध्ये पंचवीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त वाढ झाली आहे. दुसरीकडे देशातल्या सगळ्यात मोठ्या I T company T C एसला सर्वाधिक तोटा सहन करावा लागलाय आणि त्यांच्या मार्केट कॅपमध्ये अठ्ठावीस हजार कोटी रुपयांहून अधिक घसरण झाली आहे. एअरटेल आणि इन्फोसिसच्या मार्केट कॅपमध्ये सुद्धा घसरण दिसून आली. त्यामुळे या तीन कंपन्यांच्या मार्केट कॅपमध्ये मोठी वाढ झाली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे महापालिकेतल्या गहाळ फाईल्स प्रकरणाची. महापालिकेतल्या गहाळ फाईल्स प्रकरणाची गंभीर दखल राज्य सरकारकडनं घेण्यात आली आहे. महालेखापालांनी महापालिकेच्या इमारत प्रस्ताव विभागातल्या गहाळ फाईल्सच्या चौकशींचे आदेश दिले आहेत. कॅगनं विनंती केल्यानुसार आजपासनं तक्रारींची सत्यता तपासली जाणार आहे आणि हे प्रधान महालेखापालांनी तक्रारदारांना पत्राद्वारे कळवलंय. महत्त्वाच्या फाईल्स गूढपणे गहाळ होण्याच्या या सततच्या समस्येमुळे विभागातली पारदर्शकता आणि उत्तरदायित्व धोक्यात आलेलं आहे, असा आरोप करत वॉचडॉग फाउंडेशनचे प्रमुख गॉडफ्रे पिमेंटा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली होती. त्याची दखल घेण्यात आली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात पाकिस्तानच्या मोठ्या रणनीतीची.
आपल्या लष्करी रणनीतीत मोठा बदल करत पाकिस्ताननं अमेरिका आणि त्याच्या मित्र राष्ट्रांकडनं शस्त्र खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. पाकिस्तान लष्करी शस्त्रांसाठी फार पूर्वीपासनं रशियावर अवलंबून आहे. मात्र आता तो अमेरिकेसोबतचे संबंध सुधारण्याचा प्रयत्न करतोय. भारत आणि अमेरिका यांच्यातल्या वाढत्या जवळीकीचा सामना करण्याचा आणि स्वतःला अधिक चांगल्या स्थितीत ठेवण्याचाही हा प्रयत्न आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या अंतिम फेरीत पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळनं प्रभावी खेळी करत महेंद्र गायकवाडचा पराभव केला. तसंच सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी खिताब जिंकलाय. या स्पर्धेत सेमीफायनल दरम्यान वादंग उभा राहिला होता, कारण शिवराज राक्षेनं पंचाला लाथा मारल्याचा प्रकार इथं घडला. मात्र अंतिम सामन्यात मोहोळनं उत्कृष्ट डावपेचांचा वापर केला आणि विजय मिळवला. तसंच महाराष्ट्र कुस्ती क्षेत्रात आपलं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात करण जोहर आणि युट्यूबर एल्विश यादव यांची. करण जोहर आणि युट्यूबर एल्विश यादव यांच्यामध्ये अप्रत्यक्ष संघर्ष सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. वादाची सुरुवात अंकिता लोखंडेच्या पॉडकास्टमधल्या एका वक्तव्यामुळे झाली. अंकितानं बॉलिवूडमध्ये ग्रुपिझम असल्याचं सांगितलं तर एल्विश यादवनं थेट करण जोहरचंच नाव घेतलं. यावर सोशल मीडियावर करण जोहरला नेपोटिझमसाठी ट्रोल केलं जाऊ लागलं. करणनं अलीकडेच यावर इन्स्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट शेअर केली. यावर अनेकांनी अंदाज लावलाय की ही पोस्ट एल्विश यादवसाठीच आहे. नेपोटिझमवरली ही जुनी चर्चा पुन्हा पेटली आहे. त्यामुळे आता करण जोहर आणि एल्विश यादव यांच्यातला हा वाद आणखी वाढण्याची शक्यता आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.